प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर हा व्हिडिओ एक माझा सुखद अनुभव सांगण्यासाठी बनवतोय. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, सद्गुरू माताजींच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने मला मनमाड या ठिकाणी एक कीर्तन मिळालं होतं, कीर्तन सेवा होती. आणि तिथे गेल्यानंतर साहजिकच आहे, तिथे सत्संग भवन असल्यामुळे अतिशय जास्त महापुरुष आहेत आणि त्यांची सर्वांची भेट झाली. आणि भेट झाल्यानंतर योगायोगानं ज्या दिवशी कीर्तन होतं त्याच दिवशी जेव्हा पोचलो तेव्हा कीर्तन झाल्यानंतर एक प्रोग्रॅम होता संध्याकाळचा, जनरल प्रोग्रॅम. त्या प्रोग्रॅमला गेलो आणि त्या भुवनच्या विशाल ग्राउंडवरती त्या भुवनमध्ये प्रोग्रॅम होता. भुवनच्या समोरच सगळे महापुरुष प्रोग्रॅमला बसले होते. अतिशय सुंदर पद्धतीचं ते भुवन. परंतु सुखद अनुभव असा मिळाला, असं पाहायला भेटलं की तिथले मुखी महात्मा वेगळेपणा न दाखवता अक्षरशः लक्षातच येत नव्हतं की कोण मुखी आहेत. त्या महात्म्यांना म्हटलं की महाराज, इथले मुखी कोण आहेत? तेव्हा त्यांनी ओळख करून दिली आणि ती ओळख करून देत असताना ते म्हटले की चला मुखींच्याकडं नेतो. आणि जेव्हा त्यांनी नेलं तेव्हा अक्षरशः अंगावरती शहारे आले, काटा आला. कारण मुखी ज्या ठिकाणी उभे होते ना ते ठिकाण होतं संत निरंकारी मिशनच्या त्या भवनचं प्रवेशद्वार. आणि प्रवेशद्वारामध्ये उभे राहून सादगी भर ते सगळ्या महापुरुषांचं स्वागत करत होते. आइये महात्माजी, आइये महात्माजी, या महाराज, या महाराज. इतका आनंद वाटला ना. आणि त्यांच्या बोलण्यामध्ये, वाणीमध्ये, ऐशी वाणी बोली ये मन का आपा खोय, औरन को शीतल लगे आप भी शीतल होय. असे ते बुजुर्ग महात्मा जराही चेहऱ्यावरती शिकंज नव्हती की मी या निरंकारी मिशनमधला या भुवनचा मुखिया आहे असं चेहऱ्यावरती दाखवत सुद्धा नव्हते. अतिशय सुखद आनंद झाला त्यांना पाहून. त्याच्यानंतर दासने विचार केला की काश निराकार सभी को ये बुद्धी दे. सत्संगतजी, खऱ्या अर्थानं खूप आनंद वाटला त्या मनमाडमध्ये. अतिशय सोजवळ आणि शांत व्यक्तिमत्व आणि एकदाही जनरल प्रोग्रॅम होईपर्यंत त्या स्टेजकडं ते फिरकले नाहीत ना ते प्रवेशद्वार सोडलं त्यांनी, तिथेच ते थांबले होते. आणि विशेष म्हणजे त्यांना जर काय सूचना द्यायची असेल, सांगायचं असेल तर एका सेवादलला सांगत होते की तुम्ही असं असं सेक्रेटरीला पेनने लिहून द्यायचे आणि सांगा की मुखींनी आदेश दिला आहे म्हणून. परंतु मुखी स्वतः स्टेजकडं फिरकले सुद्धा नाहीत. सांगण्याचा भावार्थ असा की सद्गुरु के नज़दीक वही होता है जो गुरु के वचनों का पालन करता है. जेव्हा दिल्ली समागम झाला, दिल्ली समागम नंतर, दिल्ली समागमच्या अगोदरच मला वाटतं की एक मोठी मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये ज्ञानप्रचारक, मुखी, झोनल इन्चार्ज सगळे सद्गुरू माताजींनी बोलवले होते आणि सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा नियम तिथे सांगितला की तुम्ही जेव्हा मोठा जनरल प्रोग्रॅम घेता तेव्हा सेक्रेटरीजवळ कोणीही इंटरफेअर करण्यासाठी फिरकणार नाही. त्यासाठी अगोदरच चार पाच दिवस अगोदर एक सुंदर अशी लिस्ट विचारांची आणि गीताची बनवून मग जनरल प्रोग्राम घ्यायचा आहे. आम्ही खरं तर आरशात उभं राहून प्रत्येकाने विचारायचं आहे की सद्गुरूनं दिलेलं वचन आम्ही पाळतोय का? आम्ही तिथे सेक्रेटरीला त्रास देतोय का? आम्ही स्वतः आपापल्या ब्रँचमध्ये आपापल्या मुखींनी आपापल्या स्वतःलाच प्रश्न विचारायचा आहे. आणि हे तेव्हा कळेल जेव्हा आम्हाला समजेल की मैं ऐसा नहीं था, बनाया गया हूँ, मैं आया नहीं था, लाया गया हूँ. म्हणून एक नजरचे संपादक परमादरणीय महात्मा कैलास कुटेजी नेहमी म्हणतात की संत महापुरुषों, कमबख्त होते हैं वो गुब्बारे जो एक दो सांस में ही फूल जाते हैं और जब हवा में उड़ जाते हैं तो अपनी औकात को भी भूल जाते हैं. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, सद्गुरु के नज़दीक वही होता है जो गुरु के वचनों का पालन करता है. जर गुरुच्या वचनाचं पालनच होत नसेल तर आम्हाला ते जे सद्गुरू बाबाजींचं स्लोगन आहे की ज्ञान यदि कर्म में ढल जाए तो जीवन का शिंगार बने, हे सांगण्याचा अधिकार आहे का? आम्ही स्वतःला आरशात उभं राहून विचारायचं आहे की आज पण बऱ्याच ठिकाणी दास जनरल प्रोग्रॅमला जातो, बऱ्याच ठिकाणी असं होताना दिसतं की मुखी महात्मा त्या सेक्रेटरी महात्म्यांना खरं तर ती सेवा निभावूच देत नाही आहेत. यांचं नाव घेऊ नका, त्यांचं नाव घ्या, त्यांचं नाव घेऊ नका, यांचं नाव घ्या. अक्षरशः त्या सेक्रेटरी महात्म्यांना वाटतं की मी सेक्रेटरी म्हणून बसलोय की आरोपी म्हणून बसलोय. खरं तर म्हणून तर सद्गुरू माताजींनी मीटिंग बोलवली आणि मीटिंगमध्ये स्पष्ट सांगितलं की जनरल प्रोग्रॅमची अगोदरच लिस्ट, स्पीकर लिस्ट तयार करा, त्याच्यानंतर वेगळं विसंगतपणा काहीही येणार नाही आणि स्टेजच्या बाजूला जर कोणी फिरकलं नाही आणि फक्त सेवादल उभे असतील तर ते जे डिसिप्लिन आहे, शिस्त आहे, शांतता आहे आणि त्या स्टेजची गरिमा आणि सुंदरता कायम टिकून राहते आणि येण्या जाणाऱ्या त्या नवीन सज्जनांना खूप सुंदर असा नजारा दिसतो. याची काळजी खरं तर गुरुशीख म्हणून प्रत्येकच महापुरुषांनी, या जगातल्या सगळ्याच महापुरुषांनी घेतली पाहिजे, मुकींनी घेतली पाहिजे. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, की संत निरंकारी मिशनची जी खासियत आहे की डिसिप्लिन आणि शिस्त, खरं तर त्या गोष्टीला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वांनीच खरं तर त्या पद्धतीनं प्रेझेंट झालं पाहिजे. कारण सद्गुरू हा तुमचं प्रेझेंटेशन बघत नाही आहे तर इंटेन्शन बघतो. म्हणून जाता जाता एक वाक्य लक्षात ठेवा की इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं, इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं, अरे मजा तो तब आएगा जब खुशबू आपके किरदार से आए. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं राम कृष्ण हरी.